जय महाराष्ट्र पब्लिक, मी प्रशांत मोदी स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आहे ना आज एक मे आहे, ब्लॉग शूट आज एक मे आहे. तर आहे ना आता संध्याकाळी सहा सहा वाजल्यात. आता आपण चाललो आता गोराईला आणि नाश्ता करणार आणि डायरेक्ट चालले तसेच गोराईला सगळे मित्र आहे. तर माझ्यासोबत इकडे आपला मंदार आहे, असंच काय <laughs> इकडे कुणाल आहे आणि अजून आहेत दोन तीन गाड्या आहेत. तर आम्ही लोक सहा जण चालले आहेत. तर तुम्हाला दाखवतो, बाईकनी चालले आहेत ते गोराईला. असं म्हणजे टाइमपास चालले आहेत. आपण खेळत नाही आता इकडे पाठीमागे, तर असं टाइमपास करणार आहे. तुम्हाला काय गमती जमती होतील ना तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. तर चला ब्लॉग कुठे स्किप करू नका, फक्त बघत राहा Royalkarti. तर फायनली आपण इकडे ना धानुकरवाडीमध्ये आलेलो आहे. धानुकरवाडीचा मेन सिग्नल आहे इथे. आणि इकडे आपण आहे ना स्वागत पावभाजी सेंटर, आपण पावपेटीच खायला आलेत, नाश्ता करण्यासाठी आलेत. तर इकडे भाई आहे, कुणाल आहे. तर बघू आता पटपट ऑर्डर देऊ, नाश्ता करू आणि निघू आपण गोराईला असंच राऊंड मारण्यासाठी. कारण का संध्याकाळचा इकडे ना कंटाळा, कुठे जास्त कुठे जास्त कोण नसतं, बाहेर येत नाही, म्हणून आम्ही लोक असंच राऊंड मारण्यासाठी जातो आलोय. तर आपला इकडे भाऊ आहे, काय करतोय, मॅच लावतोय. आपला भाऊ आहे ना लवकरच ना करोडपती होणार आहे, कारण का I P एलचा सीझन म्हणजे ना याचा सीझन आलाय. एकोणपन्नास रुपये तर ना करोडपती व्हायची स्वप्न बघतोय. आणि या करोडपती मित्राचा भाई मला देशील ना अर्धे पैसे? हा
सर्वे घेऊन टाक.
हा अर्धे जास्त नको देऊ, दहा पंधरा लाख रुपये.
अरे सुट्टा फेके मारेगा सुट्टा, सुट्टा फेके मारेगा.
हा सुट्टा फेके मारे का जुता सुट्टा. हा यायला भाईने टीम लावली. आज कोणाची मॅच आहे
पंजाब आणि चेन्नई.
दाखवू आपली.
टीम बाकी आहे अजून रे, लावायची
तुम्हाला मी रात्री दाखवीन. आज टीम दाखवले भाई. अरे ब्लॉग नंतर अपलोड होईल तो झाल्यानंतर.
टीम अजून यायची बाकी आहे, टीम लावायची बाकी आहे अजून त्याला.
यायची बाकी आहे. ला किती वाजता? साडेसात ना?
साडेसात, नऊ मिनिटं बाकी आहे.
आणि भाईने ना मजबूत कमीत कमी ना तो खूप वर्ष खेळतोय भाईने, म्हणजे एक दहा दहा लाख तरी काढले असतील. कारण का त्याचे एवढे इन्व्हेस्टमेंट, तो एवढे इन्व्हेस्ट करतो ना, नाही बोलले तरी त्याची आज डेला त्याची पाच हजार तरी इन्व्हेस्ट असेल.
हा, जरा घरात बघतील ना लय दुखी.
<laughs> तर एक दहा लाख रुपये तरी काढले असतील त्यांनी.
कपडे काढून मारतील.
<laughs> एवढे इन्व्हेस्ट करतो तो.
सर्व ॲप अहो हा घेऊन आलाय ड्रीम इलेव्हनचा ॲप.
आणि ना सगळ्यांना सगळ्यांना बिघडवणारा ना बघा.
हा हा खरं ह्यानेच ॲप आणलाय तो ड्रीम इलेव्हनचा
हा हे हे सगळ्यांना दाखवलंय. हे बारक्या बारक्या पोरांना काय माहित नव्हतं, यांनी सगळ्यांना दाखवलं, बिघडवलं. ड्रीम इलेव्हन काय असतं काय. आता काय आलं प्रोबो, प्रोबो पण यांनीच दाखवलं.
रोबो.
<laughs> दिवस झालं की नाही
काय माहित एवढं कोणाचं चायनीज झालं असेल चार पाच.
त्याला बोल.
बोललो काय त्याला
फायनली आपला पावपेटी आलेला आहे आणि इकडे सुरुवात पण केली आहे. आणि इकडचा पावपेटीचा ना एक नंबर असतो. एवढी गर्दी असते ना या साईडला, विचारू नका. एक पंधरा वीस मिनिटं ला लाईन मध्ये राहून आता पावपेटीस मिळाला आपल्याला.
इकडे का ना
आता आपण जस्ट आलोय गोराईला आलोय. तर गोराईला खाडीच्या इथे. तर आता सगळी भरती आली आहे. तर आता ही जस्ट बोट निघाली पलीकडे जाण्यासाठी. तिकडे आहेत ना त्या बघा, त्या साईडला निघणं जायला निघाली आहे. आणि आता तिकडून भरून ही बोट इकडे आली म्हणजे या साईडला. आणि आज संडे म्हणजे सॉरी संडे म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे लोक म्हणजे कसं बीचला किंवा रेसॉर्ट वगैरे आहेत तिकडे, तर फिरण्यासाठी जातात. तर आता सगळी पूर्ण पूर्ण भरभरून भरभरून येत आहेत. तर ह्या बोटचे काहीतरी पर पर्सन टेन रुपीज आहेत. आणि तुम्ही टू व्हीलर टू व्हीलर वगैरे असं घेऊन गेला तर तीस रुपये, म्हणजे चाळीस रुपये खर्च आहे. जायचं चाळीस रुपये, यायचं चाळीस रुपये. आणि लोक हे बोट कसे उतरतात ना हे सगळे बघतात. हे बघा हे चौघं कधी बघितलं नाही न, कोणाला बघताय नक्की?
कोण ओळखीचा भेटतोय काय?
<laughs> तर आहे ना हा जो हा पूर्ण असा रोड आहे ना तिथपर्यंत एकदम पुढपर्यंत आहे इकडून. कारण काय आहे ना भरती आहे म्हणून इकडे सगळं पूर्ण नजदीक पाणी एकदम पुढपर्यंत आहे एकदम तिथपर्यंत. पण आता भरती असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही एकदम, पाय स्लिपरी होऊन जाऊ शकतो. मंदार असं काय एकटा जातोय मंदार? काय आलं मंदार, कुठलं टेन्शन आहे मंदार? मंदार कोणतं टेन्शन आहे मंदार? अरे असं जाऊ नको वेडे. अरे काय झालं मला सांग. आता बघा इकडून एक बोट येते, ही बघा येल्लो लाईट वाली, त्याच्या पाठीमागे एक आहे आणि त्याच्या मागे एक आहे.
फुल भरून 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 येतात, कारण का इथे ना दोन हे आहेत, तीन आहेत. आपला पॅगोडा सुद्धा आहे बाजूला, इथून पॅगोडाला सुद्धा जाते पॅगोडा. आणि एक रेसॉर्ट आहे आपला एसल वर्ल्ड, सॉरी हा एसल वर्ल्डला जा, पॅगोडा एसल वर्ल्ड आणि गोराई बीचला, त्यामुळे एवढी गर्दी असते. बघा आता इथे पार्क होईल, आता ही निघून जाईल ही बस किंवा थांबेल काय माहीत नाही.
तू काय गेलो रे वरती?
आणि इकडे कधी आलात ना तर आहे ना तुम्ही स्मोक वगैरे करू नका आणि असे पाण्याच्या बॉटल वगैरे टाकू नका. तर तिकडे लोक आहे ना सिव्हिल ड्रेसवर फिरत असतात, डायरेक्ट फाईन लावून टाकतील. लास्ट टाइम एकदा आम्ही आलेले तर एका बाजूवाल्या मुलाने ना असं सिगरेट वगैरे असं टाकली, तर डायरेक्ट दोनशे रुपये फाईन मारलेला. सिव्हिल ड्रेसवर तिथे फिरत असतात पण कोणाला माहीत नजरेत कोणाला दिसत नाहीत. आता बघा ही बोट लागली इथे, आता सगळे उतरतील. हे सगळे एसल वर्ल्ड, हे बघा वॉटर किंगडम आणि बीच वाला हे सगळे हे सगळे
तू आपण काय करतोय पण इथे ते समजत नाही मला.
आम्ही लोक असा नजारा बघण्यासाठी आलोय. म्हणजे
हा पार्किंग.
पार्किंग बरोबर करतोय.
हे भाई व्हाईट टोपीवाले म्हणजे रेसॉर्टला आहेत ना, एसल वर्ल्ड मधले आहेत ना हे.
हा हा.
हे जे व्हाईट कॅप आहे ना म्हणजे एसल वर्ल्ड किंवा वॉटर किंगडम वाले आहेत ते.
टोपी घे एकाकडून का एकाकडून घे ना, बघू दे टोपी काय आहे.
अरे पडल्यात घरी टोप्या.
हे बघा.
एवढे आज बाकी आम्हाला आम्हाला एवढे एवढे बाकी देऊ दे चुतिया लोक.
<laughs> हे बघा अजून एक बोट आली.
अरे बोटच बघतोय जागा मागवतो.
ही ही कुठली असणार दिवेश? पॅगोडा.
चल
नॉर्मल बीच वाल्या.
ही सगळ्या ते तिकडून निघतात ना, सगळ्या भरभरून येत भरभरून येत आहे सगळ्या. एक झाले की दुसरी, एक झाले की दुसरी, एक झाले की दुसरी.
ते ओटी बघायला थांबलाय की काय बघायला थांबलाय ते समजत नाही बाई. तुमचं लग्न लावा ना.
कोण?
अरे आपल्या गाड्या बिड्या भरती ना याच्यात.
आपण एकदा गेलेले माझ्या ना बाईक बाईक बिक टाकून त्या सगळे.
तुला ती वाली पार्टी केली ती मस्त होती गोराईची.
आणि इथून आहे ना बीच, इथून हा पाच सात मिनिटावरच आहे समोर.
पियुष वगैरे होते ना तेव्हा गेली ती पार्टी.
आणि तिथून आहे ना बीच. ए आपण ऍक्टिवा काढली आणि बीच तिथून एक दहा मिनिट पंधरा मिनिटं दहा मिनिटावर आहे ना.
दहा मिनिटं.
हा तिथून दहा मिनिटावर आहे. साफसूफ साफसूफ सुमवा सुमवाला रोड असतो.
इकडे बघा, इकडे ना, इकडे गाड्या घेऊन कोण ओळखीचं भेटेल का?
ए ए नेक्स्ट संडे जाऊया दिवेश गोराईला तिकडे. आम्ही एक पाच सात वर्षापूर्वी गेलेलो तिकडे.
हा
कॅप्टन
कोण आहे माझा कॅप्टन टाइम करण आहे.
ते काय वरती असं ड्रीम इलेव्हनचा कॅप्टन नाही बोलत आहे मी.
मग दो कॅप्टन आपला, दो कॅप्टन. त्याच्या भाऊच्या धक्क्यावर गेले ते ना.
चल चल आता.
पागल आहे काय? कुठे आला? इकडे आला. चला काय झालं ना
ती गेली, दुसरी आली ती काय.
इथे दोन दोन पाच पाच मिनिटांनी आपल्या इथंच राहतात. ए चल चला बर.
पाणी उतर, पाणी कमी झालं ते बघ. ते काय पाणी कमी झालं, पहिले इथपर्यंत होतं.
गोरा हा गोराईला खूप असतात रे, खूप पब्लिक असते.
गोराईला बीच बीच सगळं एकत्र पडतं ना. ए चला, आपल्या गाड्या नाही ना टाकल्या आहेत.
काय
<laughs> त्या कुठे शोधायच्या इथे? इथे सीसीटीव्ही पण नसणार.
आहे सीसीटीव्ही.
कुठे आहेत कुठे आहेत?
त्या काय सीसीटीव्ही आहेत ना ते.
अरे ह्याची सीसीटीव्ही गाडी एवढी चोरी झाली, सीसीटीव्ही असून काय भेटली नाही. हा पण कुठे तुझी भेटेल ना आता ही जर गाडी गेली तर. सांगू सेन्सर आहे करून. <laughs> आताच्या गाडी चोरी करू नका, गाडी सेन्सर लावलाय.
ती पण गाडी ब्लॉग मध्ये आली होती काय?
<laughs> बाय नाही हे ती ती काय गाडी कधी नाही जास्त ब्लॉक मध्ये आलेली
म्हणूनच गेली म्हणूनच गेली म्हणून गेली.
नव्हती ती. ही गाडी नाही आणणार भाई.
ब्लॉग मध्ये आहे ना.
नंबर सांगतो त्या गाडीचा भाई, गाडीला हात पण लावू नका.
आपली नाही ती गाडी.
<laughs> हे भाई
ऍडव्होकेटची गाडी आहे, आपली गाडी नाही ती.
हे बघा समोर काय आहे बघा, समोर गाडीला.
गाडी आपली नाही. आता भाई काय काम करूया, तुम्ही तू आणि कुणाल बस, आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया.
चल रेसिंग लावूया, रेसिंग. चल इथून खाली असेल रेसिंग.
ए चल पहिला दिवस तू घेऊन जा गाडी. कुठं असं फचकन टर्न मार ना,
टॉस उडव, टॉस उडव.
ट्रिपल सीट टर्न मार ना. दोन घेऊन गाडी दोन घेऊया.
हे आता घरी ना.
ए अरे पुढे नको नको.
अरे गेलास ना, <laughs> गेलास ना. ए ए ते ब्ल्यू तिकडे होता बा, वेव वेव पूल. कुठल्याच आपण गेलो ना रेसॉर्टला, सेव्हन इलेव्हन कुठे सा हा तो तसा वेव पूल हा C हा सी सेव्हन मध्ये
Seven C seven C seven.
मगाशी भाई काय बोलतोय ते भाऊ पूर्ण श्रद्धांजली होतो, गाडी पाण्यात टाक.
कुणाला त्या वडापावला इकडे गर्दी बघितली किती होती
बघितली कोणत्या वडापाव?
काय नाही गोट्या,
घरात.
हा
पण गोट्याच्या गाडीला काय नाही होणार का सांग?
घरात.
का?
सेन्सर वाली आहे ना, फक्त परत काढता येईल. <laughs> अरे तुम्ही नाही भेटता ना. तर चला जाऊया आता घरी. असंच आलेले राऊंड मारण्यासाठी, कारण का आपल्या एरियात आता आपल्याला खूप म्हणजे कंटाळा येतो. आलेला दिवसभर आज कुठे गेले नव्हते, आज झोपूनच होते. काल रात रात्री जर आपण टर्फला गेलो होतो म्हणून त्यासाठी आपण इकडे आलेलो. सांभाळून इकडे कुत्रे आहेत भाई, पाठी लागतात ते.